नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीप्रसंगी हे सुंदरसं भाषण. नमस्कार, आज आपण सर्वजण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत. व्यासपीठावरील मान्यवर तसेच उपस्थित सर्व माता बंधू भगिनी आणि तरुण बांधव, आपल्या सर्वांचं मी प्रथमतः सहर्ष स्वागत करत आहे. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि त्या जयंतीच्या प्रसंगी आपण उपस्थित झालेलो आहोत. खरं तर असं म्हटलं जातं की ज्याच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, तो ज्ञानाचा दाता महात्मा ज्योतिबा फुले. होता स्वातंत्र्यपूर्वीचा तो काळ, महिलांना नव्हता शिक्षणाचा अधिकार, त्यांच्यासाठी केले त्यांनी ज्ञानाचे दार खुले, तो ज्ञानाचा रे दाता महात्मा ज्योतिबा फुले. शेतकऱ्यांचा जाणता नेता, दीनदुबळ्यांचा तारणहर्ता, समाजहितात ज्यांनी आपले जीवन वाहिले, तो ज्ञानाचा रे दाता महात्मा ज्योतिबा फुले. खरंच या काव्य पंक्तीप्रमाणे महात्मा फुलेंनी महान असं कार्य केलं आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोचवण्याचं काम केलं. चूल आणि मूल यांच्या पलीकडे जाऊन महिला शिकली पाहिजे हा विचार त्यांनी समाजापुढे मांडला. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या पत्नी सावित्रीमाई फुले यांना प्रथमतः शिक्षण दिले. शिक्षणाबरोबर महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांसाठी फार मोलाचं योगदान दिलं. शेतकऱ्यांचा आसूड या नावाचा ग्रंथ लिहून शेतकऱ्यांचा व्यथा समाजासमोर मांडण्याचं काम केलं. एवढंच नाही तर त्या काळामध्ये व्हिक्टोरिया राणीच्या दरबारामध्ये जाऊन सांगितलं, या देशाची अर्थव्यवस्था ठरवायची असेल तर ती सुटाबुटातल्या व्यक्तीकडे बघून ठरवू नका, तर शेतामध्ये घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांकडे बघून ठरवा, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. पूर्वीच्या काळामध्ये अगदी लहान वयामध्ये मुलींची लग्न केली जायची आणि तिचा पती काही कारणास्तव मरण पावला तर सती जाण्याची पद्धत होती. परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांनी अशा महिलांचा पुनर्विवाह करून सती जाण्याची पद्धत बंद केली. खरं तर त्या काळामध्ये अस्पृश्य समाजातील व्यक्तींना सार्वजनिक ठिकाणी पाणी पिण्यास बंदी होती. अशा वेळेस महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरचा हौद पाण्यासाठी खुला करून दिला. इतकं महान कार्य क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी केलं. खऱ्या अर्थानं अशा महामानवाचा आदर्श आपण सर्वांनी घेतलाच पाहिजे. तर आज जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विचारांचं पूजन आणि विचारानुसार जर आपण कार्य केलं तर या जयंतीचं सार्थक होईल. मी सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो, फक्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोला हार घालून, उदबत्ती लावून, पुष्पहार घालून जयंती साजरी करण्यापेक्षा त्यांचे आचार विचार आपल्या डोक्यामध्ये घेऊन त्यांची जयंती साजरी करा. एवढीच इच्छा या प्रसंगी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.